कोकणात आज ठाकरे काका पुतण्यांची सभा पार पडणार आहे आणि नारायण राणेंच्या प्रचारासाठी राज ठाकरेंची ही कणकवली सभा होते आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा या सभेला उपस्थित राहणार आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यासाठी आदित्य ठाकरे महत्त्वाची अशी सभा घेत आहेत. संध्याकाळी सात वाजता सावंतवाडीमध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. दोन महत्त्वाच्या अशा सभा आज कोकणात पार पडणार आहेत आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विकास गावकर सध्या आपल्यासोबत आहेत. विकास, आज महत्त्वाच्या दोन सभा कोकणात पार पडणार आहे, काय नेमकं पाहायला मिळेल आणि कसं नियोजन करण्यात आलंय या सभांचं?
नक्कीच गौरी, जर बघितलं तर तळ कोकणातलं जे राजकीय वातावरण आहे ते आता बऱ्यापैकी तापलेलं आहे.
हम्म.
विनायक राऊत विरुद्ध narayan rane अशा पद्धतीचा हा सामना होतोय. काल narayan rane यांच्यावर उद्धव ठाकरे यांनी बऱ्यापैकी तोफ डागलेली आहे. कणकवलीतील ज्या मैदानावर काल उद्धव ठाकरेंची तोफ धडाडली त्याच मैदानावर आज राज ठाकरे येऊन उद्धव ठाकरेंचा समाचार घेतील अशा पद्धतीची शक्यता वर्तवली जाते.
हम्म, हम्म.
काल उद्धव ठाकरे यांनी राणेंना गाडून टाकू अशा पद्धतीचं आवाहन केलं होतं. त्याचबरोबर मोदी आणि शहानाही त्यांनी टार्गेट केलं होतं.
हम्म.
आज नेमकं उद्धव ठाकरे यांच्यावर कशा पद्धतीची तोफ धडाडतायत राज ठाकरेंची ते पाहणं महत्वाचं ठरेल. संध्याकाळी आज राज ठाकरेंची सभा होते कणकवलीत, तर आजच आदित्य ठाकरे यांची सावंतवाडीमध्ये सभा होणार आहे.
हम्म.
सावंतवाडी हा दीपक केसरकर यांचा मतदारसंघ मानला जातो आणि त्या ठिकाणी आदित्य ठाकरे येतात.
हो, हो.
म्हणजे जर बघितलं गौरी तर आज राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत आणि ते एकमेकांवर कशा पद्धतीने शरसंधान साधणार हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे.
हम्म. हो.
कारण राणे आणि विनायक राऊत अशा पद्धतीचा हा सामना होतोय आणि हा सामना खूप तुल्यबळ मानला जातोय.
हम्म, हम्म. बरोबर.
कोण विजय मिळणार हे पाहणं महत्वाचं ठरतंय आणि त्या मत विजय कोण मिळेल हे पुढे ठरेलच, पण त्यापूर्वी आता जे आरोप प्रत्यारोप होत आहेत ते अगदी टोकाला पोहोचलेले पाहायला मिळत आहेत गौरी.
हम्म, हम्म. हो, हो. नक्कीच विकास, या सभेदरम्यान नेमकं काय घडतं, काय वार पलटवार केले जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर कोकणात आज या महत्त्वाच्या अशा दोन सभा पार पडतायत.